आता मार्केटमध्ये आपल्याला उद्या कशा पद्धतीने वर्किंग करायचं आहे. उद्या म्हणजे सोमवारी. तर सोमवारी मार्केट कसं राहू शकतं आणि गॅप अप होईल का गॅप down, plus ह्या वीकमध्ये मार्केट कुठल्या झोनला रिव्हर्स येऊ शकते आणि कुठल्या झोनपासून अप जाऊ शकते, ह्या सगळ्या गोष्टीचं आज आपण डिस्कशन करणार आहोत. तर चला पाहूया. तर आता ऑलरेडी जो टाइम फ्रेम आहे तो पंधरा मिनिटाचा आहे. थोडं जरासं वन डे करूया आणि वन डेच्या टाइम फ्रेमनुसार आता मार्केट कुठल्या साईडला जाऊ शकते आपण ह्या गोष्टी डिस्कशन करूया. तर एक्झॅक्टली बघा, मार्केट एक अशा झोनला रिस्पेक्ट करते जिथून रिव्हर्सल यायला पाहिजे होतं. म्हणजे almost one time, two time आणि थ्री टाइम आणि फोर टाइम असं त्यांना रिव्हर्सल दाखवलेलं आहे बावन्न हजार पाचशेच्या ह्या दरम्यान. पण ह्या बावन्न हजार पाचशेला आता ते सहज ब्रेक करणार आणि ऑलरेडी जे लेवल होती त्या लेवलला मार्केटने चार वेळा रिटेस्ट केलंय. पाचव्यांदा ते सहजाची रिटेस्ट होत नाही, त्याला सहजच ब्रेक करून सोडतंय. माझ्या हिशोबानं मार्केट ही लेवल ब्रेक करण्यासाठी एकतर गॅप ओपन करेल, प्लस फ्लॅट जरी ओपन केलं तर एकच स्पाईक मोठी असणार आहे आणि ती स्पाईक एवढी मोठी असेल की माझ्या हिशोबानं बावन्न हजार, आता मार्केट बावन्न हजार पंचावन्नला आहे, तर एकच स्पाईक माझ्या हिशोबाने दोनशे ते तीनशे पॉईंटचे असू शकते. किंवा ह्या वीकमध्ये सोमवारी जर गॅप ओपन जर ह्याच्यावरती झालं तर इथून मग काय त्रेपन्न हजार, मग त्रेपन्न पाचशे नाही चोपन्न हजार ही लेवल पण आपल्याला लवकरात लवकर दिसून शकते. म्हणजे जो पण व्ह्यू आपला आहे तो जरासं परत एकदा पॉझिटिव्हिटी आहे, म्हणजे जे पण आहे ते पॉझिटिव्हच व्ह्यू आहे. आपल्याला मार्केट जरासं अप साईडला जाऊ शकतो असं मला वैयक्तिक वाटतंय. पण अजून एक गोष्ट आहे, जे आता जस्ट तुम्ही न्यूज वगैरे बघितलं असाल, न्यूज काय आहे तुम्हाला कल्पना असेलच आणि ज्यांना कल्पना आहे त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की न्यूज कोणती आहे. तर त्या न्यूजचा इफेक्ट माझ्या हिशोबानं थोडा जरासा निगेटिव्ह पण असू शकतो. म्हणजे चान्सेस असे आहेत की पॉझिटिव्ह पन्नास टक्के आणि निगेटिव्ह पन्नास टक्के. आता पन्नास टक्के निगेटिव्ह पण धरा आणि पॉझिटिव्ह पन्नास टक्के, म्हणजे दोन्ही पण केसमध्ये दोन्ही पण धरा. तर एक्झॅक्टली बघा, जर समजून चला की मार्केट गॅप अप आणि फ्लॅट ही दोन्ही नाही करता जर गॅप down जर झालं तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार या तीन दिवसमध्ये आपला एक फॉल जरासा चांगला, म्हणजे फॉल जरा मोठा दिसून येऊ शकतो. जर त्यानं जर बावन्न पाचशेला जर क्रॉस नाही केलं तर. क्रॉस केलं तर सहजी फॉल येणं जरा पॉसिबल नाही असं वाटतं मला. पण हे जर जर फ्लॅट सॉरी गॅप down जर ओपन झालं तर आपल्याला जरासं धोका. फ्लॅट जरी ओपन झालं तरी पण जरासे चान्सेस आहेत की मार्केट जरासं क्रॅश तिथून होऊ शकतं. म्हणजे सोमवार मंगळवार जरासं क्रॅशेस दाखवू शकतं, पण जरासं परत एकदा रिकव्हरी येऊन जाईल. परत एकदा त्रेपन्न हजार ह्या लेवलला मार्केट क्रॉस करण्याची क्षमता अजून पण ठेवत आहे. त्रेपन्न हजार ही लेवल पण त्यांना सहजासहजी क्रॉस करेल. तर ह्या लेवल सगळ्या ड्रॉ केल्यात. आपल्याला कुठल्या झोनच्या खाली पुढे बसायचं आणि कुठल्या झोनच्या वरती कॉल बसायचं तुम्हाला ते समोर दिसतेच. ऑलरेडी आपण जे झोन ड्रॉ केला त्या झोनला किती रिस्पेक्ट केलं बघा मार्केटनं. ऑलमोस्ट हा झोन मी चार ते पाच दिवस असंच ठेवला. पहिल्यांदा इथं पण रिस्पेक्ट केलं, इथं पण रिस्पेक्ट केला आणि इथं पण केलं. आणि ह्याला जर त्यानं ब्रेक केला तर इथून पण फॉल आहे आणि ह्याला पण ब्रेक केलं तर इथून पण वरती अप साईडला मुवमेंट आहे. दोन्ही साईडला आपल्याला चांगली एंट्री दिसून येऊ शकतात. आपल्याला सी ला सगळ्यात बेस्ट वे बावन्न पाचशे नंतर मिळेल. पी ला एकावन्न सातशे ब्याऐंशी खाली जरासा हा फॉल कंटिन्यू होऊ शकतो. ओके, निर्भय आहे कसं ओपनिंग होतं, ओपनिंगवर डिपेंड आहे. ओके, तर nifty बघूया आपण वन डेच्या टाइम फ्रेमनुसार की nifty कुठल्या लेवलला सस्टेन करते, कुठल्या लेवलपासून अप होऊ शकते. तर nifty मध्ये आपली जी लेवल होती ती तेवीस हजार तेवीस हजार एकशे दहा होते, त्या का लेवलला मार्केट आलं नाही, पण चांगलं एक रिकव्हरी दाखवली होती. परत रिकव्हरी दाखवून ह्या झोनला जसं रिस्पेक्ट देऊन परत मार्केट जसं रिव्हर्सल आलं होतं. पण ह्या झोनला बघा एक सपोर्ट झोन होता आणि त्या सपोर्टला घेऊन मार्केटने परत एकदा पुलबॅक दिला आणि हा सपोर्ट घेऊन मार्केट माझ्या हिशोबाने परत एक अशी एक रॅली किंवा अशी रॅली परत ह्या ठिकाणी दाखवू शकतं. आणि त्या न्यूजचा इफेक्ट जर राहिला तर मग तुम्हाला जरासं फॉल पण येऊ शकतो आणि तो फॉल येणार तेवीस हजार आठशे पंच्याऐंशीच्या खाली. म्हणजे आपल्याला जर पुटला जर बसायचं म्हटलं तर तेवीस हजार आठशे पंच्याऐंशी ही लेवल जरासं बेस्ट होऊन जाईल. त्याच्या खालीच तुम्हाला पुटला जरासं विचार करायचा आहे. प्लस ह्याच्यामध्ये जरासं नो ट्रेड असल्यामुळे जरा ही बेस्ट लेवल होऊन जाईल शॉर्टमध्ये, कारण तो लॉंगमध्ये व्ह्यू बघितला आपण, शॉर्टमध्ये ही लेवल बेस्ट आहे, ह्याच्या लेवल ह्या लेवलच्या खाली ही पण लेवल बेस्ट आहे. मार्केट जर सस्टेन व्हायचं म्हटलं तर ह्या दरम्यान बऱ्याच वेळ सस्टेन व्हायचे चान्सेस आहे, कारण ऑलरेडी ते सस्टेन बऱ्याच वेळ झाले. आणि जर ह्याला जर ब्रेक केला तर कॉल साईडला पण कंटिन्यू रॅली होऊ शकते. जसं आपण एरो दिलेलं आहे तसं तुम्ही एंट्री एक्झिट करायला सुरुवात करा, तुम्हाला समजून जाईल मार्केट कुठल्या लेवलला रिस्पेक्ट करतो आणि कुठल्या लेवलपासून अप जातो आणि कुठल्या लेवलपासून डाऊन जातो. ओके, तर अशाच प्रेडिक्शनसाठी आपल्या पेजला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. जर तुम्ही ट्रेडिंगमध्ये नवीन असाल आणि ट्रेडिंगमध्ये तुम्हाला काहीच नॉलेज नसेल तर आपण thirty days thirty learning series सुरू केलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक टू ॲडव्हान्स आपण त्यामध्ये शिकवणार आहे. तर ती जी सिरीज आहे आपल्या यूट्यूबला आणि इंस्टाला दोन्हीमध्ये पण अवेलेबल आहे, नक्की त्याला फॉलो करा, दोन्ही पण चॅनलला फॉलो करा आणि नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.